ऋतु हिरवा ऋतु बरवा, ऋतु हिरवा ऋतु बरवा. पाचूचा वनी रुजवा, पाचूचा वनी रुजवा हिरवा.
ऋतु हिरवा ऋतु बरवा, ऋतु हिरवा ऋतु बरवा.
युगविरही हृदयावर, युगविरही हृदयावर सरसरतो मधुशिरवा.
ऋतु हिरवा ऋतु बरवा,
ऋतु हिरवा ऋतु बरवा. भिजुनी उन्हे चमचमती, भिजुनी उन्हे चमचमती, क्षण दिपती क्षण लपती, भिजुनी उन्हे चमचमती.
क्षण दिपती क्षण लपती, भिजुनी उन्हे चमचमती.
भिजुनी उन्हे चमचमती. नितळ निळ्या अवकाशी, नितळ निळ्या अवकाशी मधुगंधी तरल हवा.
ऋतु हिरवा ऋतु बरवा,
ऋतु हिरवा ऋतु बरवा.
मन भावन हा श्रावण,
मन भावन हा श्रावण,
हा प्रिय साजण हा श्रावण. मन भावन प्रिय साजण हा, मन भावन हा श्रावण. मन भावन हा श्रावण. भिजवी तन
आयुक्त साहेबांसाठी कशी काय एवढी गर्दी दिसेल? आम्ही आयुक्त साहेबांची वाट बघतो. मग समजलं की सिने अभिनेत्री मृणाली ताई येत आहेत आणि निश्चितच तुम्ही आज एक वेगळं फूल आमच्या या रानजाईमध्ये आलं, त्याबद्दल आपलं स्वागत आहे. तसंच जांभळे पाटील साहेब, त्यांनी उत्तम इथे नियोजन केलं आणि त्यांनी सांगितलं की डिसेंबरमध्ये वा मला असं थंडी दिसायला लागली की छान स्वेटर बिटर घालून सगळेजण आलेले आहेत आणि रानजाई महोत्सव एन्जॉय करतायत.
वर लिहिलेलं असतं, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. मला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं खूप मनापासून अभिनंदन करायचंय की केल्याने होत आहे रे हे त्यांनी समजून घेतलं, आधी केलेची पाहिजे याला सुरुवात.
हिरवा ऋतु बरवा. नभी उमटे इंद्रधनु, नभी उमटे इंद्रधनु, मदनाचे चाप जणू, नभी उमटे इंद्रधनु.
नभी उमटे इंद्रधनु.